2024च्या लोकसभा निवडणुका अगदी काही महिन्यांवर येऊन ठेपल्यात. साहजिकच लोकसभा निवडणूक म्हटल्यावर सगळ्यात जास्त उत्सुकता असणार ती म्हणजे 2024ला पंतप्रधान कोण होणार. आता जी काही नावं चर्चेत आहेत त्यामध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी, ती म्हणजे 2014 आणि 2019 सारखं एकही मराठी नाव यावेळी चर्चेत नाहीये. त्यामुळे पुन्हा एकदा मराठी माणसाला पंतप्रधानपदी बघण्याची मुदत किमान एका टर्मने वाढताना दिसते. मात्र इथून मागे नजर टाकली तर लक्षात येतं की देशाच्या राजकारणात दबदबा राखून अनेकदा मराठी नेते पंतप्रधान पदाच्या अगदी जवळ पोहोचले होते. त्यामुळे देशाच्या राजकारणात असे कोणते मराठी नेते होते जे पंतप्रधान पदाच्या अगदी जवळ पोहोचले होते, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी तनिष्का आपलं स्वागत करते Infowari मध्ये. पंतप्रधान पदाला गवसणी घालण्याच्या अगदी जवळ गेलेले पहिले मराठी नेते होते ते म्हणजे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण. राज्यात काँग्रेसचे एक दिग्गज नेते असणारे यशवंतराव चीन भारत युद्धानंतर संरक्षण मंत्री म्हणून दिल्लीत गेले. दिल्लीच्या राजकारणात देखील त्यांनी संघर्ष करत चांगली पकड मिळवली. देशातल्या ज्येष्ठ नेत्यांमध्ये यशवंतरावांचं नाव घेतलं जाऊ लागलं. त्यामुळे लवकरच पंतप्रधान पदाच्या शर्यतीत यशवंतरावांचं नाव आलं. 1966 मध्ये लाल बहादूर शास्त्री यांचं निधन झालं. भारत पाकिस्तान युद्धानंतर ताशकंद येथे चर्चेसाठी गेले असताना लाल बहादूर शास्त्री यांचं निधन झालं होतं. त्यानंतर जेव्हा पुढचा पंतप्रधान कोण अशी चर्चा चालू झाली तेव्हा संरक्षण मंत्री म्हणून चोख कामगिरी बजावणाऱ्या यशवंतराव चव्हाण यांचं नाव सर्वात आघाडीवर आलं. मात्र या संधीचा थेट फायदा न घेता यशवंतराव चव्हाण नेहरू गांधी घराण्याचा मान राखत इंदिरा गांधी यांच्याशी चर्चा करायला गेले. इंदिरा गांधी यांनी देखील मग संधीचं सोनं करत पंतप्रधान पद त्यांच्याकडेच ठेवलं आणि यशवंतराव चव्हाण यांचा पंतप्रधान होण्याचा मार्ग पहिल्यांदा हुकला. मात्र त्यानंतरही यशवंतरावांना दुसरी संधी चालून आली होती. 1977ला आणीबाणीमुळे इंदिरा गांधी यांची लोकप्रियता रसातळाला गेली होती. यशवंतराव देखील इंदिरा गांधींपासून लांब जात रेड्डी काँग्रेसमध्ये गेले होते. रेड्डी काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी नीलम संजीव रेड्डी यांना राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचवण्यात मोठा वाटा उचलला होता. याचं फळ म्हणून रेड्डी यांनी यशवंतराव चव्हाण यांना सत्ता स्थापनेचं निमंत्रण देखील दिलं होतं. यशवंतरावांनी आधी पंतप्रधान पदाची शपथ घ्यावी आणि नंतर बहुमत जमा करावं अशी सूचना करण्यात येत होती. मात्र शपथ घेण्याच्या आधीच बहुमताचा आकडा जमवण्यावर यशवंतराव ठाम राहिले. मात्र तोपर्यंत इतर नेते पुढे आले. त्यातीलच चौधरी चरण सिंग यांनी संधीचा फायदा घेत संख्याबळ नसताना सत्ता स्थापन करण्याचं धाडस दाखवलं. ते पंतप्रधान झाले आणि सलग दुसऱ्यांदा यशवंतराव चव्हाण यांची पंतप्रधान पदाची संधी हुकली.
पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये अगदी टॉपला गेलेलं दुसरं नाव म्हणजे शरद पवार. 1967 मध्ये वयाच्या 27व्या वर्षी शरद पवारांचे राजकीय गुरु यशवंतराव चव्हाण यांनी त्यांना पहिल्यांदा बारामती मतदारसंघातून विधानसभेच्या निवडणुकीत उतरवलं. ते जिंकलेही आणि पुढे 4 वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. दांडगा जनसंपर्क, आंदोलनांमधून तयार झालेले नेतृत्व गुण आणि राजकीय उद्दिष्ट ठरवून त्याकडे एकमार्गी वाटचाल करण्याची वृत्ती असे एका उत्तम राजकारण्याचे गुण असूनही शरद पवार यांना एक मराठी माणूस म्हणून पंतप्रधानपदी बघणं अजून तरी शक्य झालेलं नाहीये. मात्र शरद पवारांनी स्वतः पंतप्रधान होण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केले. मात्र शरद पवारांनी स्वतः पंतप्रधान होण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केले. यातीलच पहिला प्रयत्न होता 1991चा. 1991 मध्ये राजीव गांधींच्या हत्येनंतर काँग्रेस पक्षाला खंबीर नेतृत्व नव्हतं. सोनिया गांधी राजकारणात यायला इच्छुक नव्हत्या. अशा वेळी काँग्रेसला नेतृत्व देण्यासाठी एक तरुण आणि धाडसी नेत्याला संधी देण्यात यावी अशी मागणी काही काँग्रेस नेत्यांनी करण्यास सुरुवात केली आणि शरद पवार यांचं नाव पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये आपसुकच वरती आलं. मात्र या रेसमध्ये इतर नेते देखील होते. त्यामध्ये नरसिंहराव यांचं नाव सर्वात आघाडीवर होतं. शरद पवारांना पाठिंबा तर मिळत होता. मुंबईतल्या शक्तिशाली उद्योगपतींचा समूह असलेल्या बॉम्बे क्लबने शरद पवारांना पाठिंबा दिला होता. त्याचबरोबर शरद पवारांचे तेव्हा अत्यंत निकटवर्ती असलेले सुरेश कलमाडी देखील यासाठी मोठे प्रयत्न करत होते. पण सरते शेवटी पंतप्रधान पदाची माळ नरसिंहराव यांच्याच गळ्यात पडली. तेव्हा शरद पवार पंतप्रधानपदी विराजमान होऊ न शकण्याची जी कारणं सांगितली जातात त्यातील 2 कारणं शरद पवारांनीच त्यांच्या लोक माझे सांगाती या पुस्तकात सांगितले. पहिलं म्हणजे गांधी घराण्याने त्यांच्या जवळच्या नेत्यांच्या माध्यमातून त्यांचं मत हे नरसिंहराव यांच्या पारड्यात टाकलं होतं. शरद पवार हे तेव्हा नरसिंहराव यांच्यापेक्षा तरुण असल्याने पुन्हा शरद पवारांकडून पंतप्रधानपद काढून घेण्यास अडचणी येतील हे हेरून गांधींनी असं केलं असावं असं जाणकार सांगतात. शरद पवार पंतप्रधान पदाच्या रेसमधून बाहेर पडण्याचं दुसरं कारण म्हणजे त्यांचे मुख्य रणनीतिकार सुरेश कलमाडी यांच्या गंभीर चुका. शरद पवार यांच्यासाठी लॉबिंग करताना सुरेश कलमाडी खासदारांसाठी ग्रँड पार्ट्या आयोजित करत. मात्र यामुळे दिल्लीच्या सर्कलमध्ये शरद पवारांची प्रतिमा सातत्याने ढासळू लागली. स्वतः शरद पवार त्यांच्या आत्मचरित्रात उल्लेख करतात की माझ्या उमेदवारीसाठी सुरेश कलमाडी यांनी पुढाकार घेतला, इतर राज्यातील खासदारांची मोट बांधण्यासाठी प्रयत्न केले हे खरं, मात्र त्यांनी ही मोहीम मोठ्या उथळपणे राबवली हे देखील तितकंच खरं. याचा परिणाम म्हणजे शरद पवार पंतप्रधान पदाच्या शर्यतीतून बाहेर फेकले गेले आणि नरसिंहराव यांच्या मंत्रिमंडळात ते संरक्षण मंत्री झाले. त्यानंतर 5 वर्षांनी म्हणजेच 1996 ला देखील पुन्हा एकदा पंतप्रधान पदाची संधी शरद पवारांकडे चालून आली होती. त्या वर्षीच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा पराभव झाला होता. भाजपला काँग्रेसपेक्षा जास्त जागा लोकसभेत मिळाल्या होत्या. मात्र भाजपकडे देखील बहुमत नसल्याने अटल बिहारी वाजपेयी यांनी सरकार स्थापन करून देखील ते 13 दिवसात पडलं. पुढे काँग्रेसच्या पाठिंब्यावर देवेगौडा पंतप्रधान झाले. मात्र तत्कालीन काँग्रेस अध्यक्ष सीताराम केसरी यांनी पाठिंबा काढून घेतल्याने त्यांचं सरकार देखील पडलं. मात्र त्यानंतर काँग्रेसच्या नेत्यांनी शरद पवार यांनाच सर्व सूत्र हातात घेण्याची विनंती करण्यास सुरुवात केली. काही दिवसांपूर्वी प्रफुल्ल पटेल यांनी तर देवेगौडा हे देखील पवारांना पंतप्रधान करण्याच्या बाजूने होते असा गौप्यस्फोट केला. मात्र शरद पवारांनी तसं करण्यास नकार दिला. पक्षाध्यक्ष सीताराम केसरी यांना डावलून मी पंतप्रधान झाल्यास पक्षात फूट पडेल आणि ते मला मान्य नाही असं कारण शरद पवारांनी संधी नाकारण्यामागे दिलं. मात्र बहुमतात नसलेल्या सरकारला लीड करण्यास शरद पवार उत्सुक नव्हते असं म्हणून त्यांनी माघार घेतली असं जाणकार सांगतात. पुढे 2009 मध्ये देखील शरद पवारांच्या पंतप्रधान होण्याच्या महत्वाकांक्षेवर काम करण्यास त्यांच्या समर्थकांनी सुरुवात केली. मात्र शरद पवार अनेक लहान मोठ्या पक्षांची मोट बांधत होते. मात्र लोकसभेचा निकाल लागला आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला महाराष्ट्रातून केवळ 9च खासदार निवडून आणता आले आणि शरद पवारांचं पंतप्रधान होण्याचं स्वप्न हे स्वप्नच राहिलं. शरद पवार यांच्यानंतर मराठी माणसाला पंतप्रधानपदी पाहण्याचं स्वप्न अनपेक्षितरित्या पूर्ण होऊ शकलं असतं ते शिवराज पाटील चाकूरकर यांच्या माध्यमातून. शिवराज पाटील यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीला नगराध्यक्ष पदापासून सुरुवात केली होती आणि एक एक पायरी चढत ते केंद्रीय गृहमंत्री आणि त्यानंतर राज्यपाल झाले. या संपूर्ण प्रवासात ते गांधी घराण्याचे अत्यंत विश्वासू बनले होते. काँग्रेसमध्ये केवळ निष्ठावंतांना सर्व काही मिळतं असं म्हटलं जातं. त्यानुसारच शिवराज पाटील चाकूरकर यांना एक मोठी संधी चालून आली ती 2009 साली. सोनिया गांधी या पंतप्रधान होणार नसल्याने त्या आपल्याच विश्वासातील व्यक्तीला पंतप्रधान करतील यात उघड सत्य होतं. अशावेळी राजकीय अनुभव आणि गांधी घराण्याशी असलेली लॉयल्टी यामुळे शिवराज पाटील यांचं नाव पंतप्रधान पदासाठी शक्यता ठरू शकणाऱ्या नेत्यांच्या यादीत टॉपवर होतं. मात्र ऐन टायमाला आक्रीत घडलं आणि काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या लातूरमधूनच शिवराज पाटलांचा पराभव झाला. राजकीय कारकिर्दीत सातत्याने यश मिळत असताना 2004 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या नवख्या उमेदवार रुपाताई पाटील निलंगेकर यांनी चाकूरकर यांचा पराभव केला होता. नगराध्यक्ष ते लोकसभा सभापती असा दांडगा अनुभव असलेले चाकूरकर या निवडणुकीत विजयी झाले असते तर ते पंतप्रधान पदाचे दावेदार ठरले असते असे अनेक राजकीय विश्लेषकांचे आजही मत आहे. शिवराज पाटील चाकूरकर यांच्या आधी मराठवाड्यातून अजून एक दिग्गज नेता पंतप्रधान पदाच्या शर्यतीत अगदी वरच्या स्थानावर असू शकला असता, ते म्हणजे भाजपचे दिवंगत नेते प्रमोद महाजन.
पत्रकार ते भाजपचे ज्येष्ठ नेते असा प्रमोद महाजन यांचा प्रवास लक्षणीय होता. अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान बनण्याचा प्रसंग असो किंवा लालकृष्ण अडवाणींची रथयात्रा असो, महाराष्ट्रात शिवसेनेशी युती असो किंवा शायनिंग इंडियाचा मंत्र देणे असो, प्रमोद महाजन यांच्या उल्लेखाशिवाय या बाबी अपूर्णच राहतात. एकेकाळी अटल अडवाणींच्या जवळचे असलेले प्रमोद महाजन हे त्यावेळी पक्षाच्या दुसऱ्या फळीतील प्रमुख नेते होते. मुंबईत भाजपच्या एका अधिवेशनात अडवाणी आणि महाजन हे राम लक्ष्मणाची जोडी आहेत असं वाजपेयींनी म्हटलं होतं. म्हणजे प्रमोद महाजनांना वाजपेयी यांनी लक्ष्मण असं संबोधलं होतं. भाजपचे भविष्यातील मोठे नेते असं प्रोजेक्शन तेव्हा करण्यात आलं होतं. त्यातच महाराष्ट्रातून येत असल्याने उद्योगपतींचं एक मोठं पाठबळ प्रमोद महाजन यांनी उभं करून ठेवलं होतं. काही राजकीय पत्रकारांच्या मते मोदींसारखंच महाजनांचंही लक्ष 2009 आणि 2014 होतं. हे लक्ष ठेवूनच ते आपलं पोझिशनिंग करत होते. 2014 मध्ये मी पंतप्रधान पदाचा उमेदवार असेल अशी ते मोर्चे बांधणी करत होते. त्यात दिल्लीवर असलेली पकड, संघटनात्मक काम आणि जनमानसात असलेला वावर यामुळे महाजनांनी मोदींना देखील पंतप्रधान पदाच्या शर्यतीत मागे टाकलं असतं असं जाणकार सांगतात. मात्र नियतीला हे मान्य नव्हतं. भाऊ प्रवीण महाजन यांनी केलेल्या गोळीबारात प्रमोद महाजन यांचा 3 मे 2006 ला मृत्यू झाला आणि महाराष्ट्राने एक भविष्यातील पंतप्रधान गमावला. महाजनांनंतर भाजपचं अजून एक नाव महाराष्ट्रात पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आलं होतं, ते म्हणजे नितीन गडकरी. संघाचे निष्ठावान स्वयंसेवक नितीन गडकरी यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात विधान परिषदेतून केली. 1989 मध्ये ते महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य झाले. Shivsena भाजपच्या मनोहर जोशी सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम खात्याची जबाबदारी नितीन गडकरींकडे आली. याच काळात गडकरी महाराष्ट्रातून फ्लायओव्हर मिनिस्टर म्हणून प्रसिद्ध झाले. 1999 ते 2005 या काळात गडकरींनी महाराष्ट्र विधान परिषदेत विरोधी पक्षनेतेपद भूषवलं. ते महाराष्ट्र भाजपचे अध्यक्षही राहिलेत. याच कामगिरीच्या जोरावर 2009च्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या दारुण पराभवानंतर नितीन गडकरी यांची एकमताने राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड करण्यात आली. 2009 मध्ये भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष झालेले गडकरी 2011 पर्यंत मनमोहन सिंग सरकारच्या विरोधात सर्वात मोठा चेहरा बनले होते. 2012 मध्ये त्यांच्यासाठी पक्षाच्या घटनेतही दुरुस्ती करण्यात आली होती. नव्या दुरुस्तीनुसार कोणतीही व्यक्ती सलग दुसऱ्यांदा भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारू शकत होता. नितीन गडकरी 2013 मध्ये पुन्हा राष्ट्रीय अध्यक्ष झाले असते तर त्यांचा कार्यकाळ 2015 पर्यंत राहिला असता आणि संघाच्या मजबूत पाठिंब्याने आणि त्यांच्या कामाच्या जीवावर गडकरी एक मोदींना मजबूत ऑप्शन म्हणून उभे राहिले असते. त्यामुळे मोदींच्या मनात देखील गडकरींबद्दल अस्वस्थता होती. बीबीसीने दिलेल्या वृत्तानुसार 2009 मध्ये नितीन गडकरी राष्ट्रीय अध्यक्ष झाले तेव्हा नरेंद्र मोदी हे भाजप शासित राज्याचे एकमेव मुख्यमंत्री होते जे त्यांचे अभिनंदन करण्यासाठी दिल्लीत आले नव्हते. मात्र त्यानंतर एक अशी घटना घडली ज्याने गडकरी मागे पडले ते कायमचेच.
जानेवारी 2013 मध्ये नितीन गडकरी दुसऱ्यांदा अध्यक्ष होणार हे निश्चित झालं होतं, पण दरम्यानच्या काळात आयकर विभागाने त्यांच्याशी संबंधित पूर्ती ग्रुपवर छापे टाकण्यास सुरुवात केली. छापेमारी होताच नितीन गडकरी यांनी एक निवेदन जारी करून पक्षाची प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं म्हटलं आणि ते दुसऱ्यांदा पक्षाचे अध्यक्ष होणार नाहीत असं घोषित केलं आणि मोदींचा पंतप्रधान होण्याचा मार्ग मोकळा झाला. पुढे 2014 नंतर सातत्याने गडकरी यांचा पंख छाटण्याचा कार्यक्रम करण्यात आला. आता तर भाजपच्या सर्वात शक्तिशाली असणाऱ्या पार्लमेंटरी बोर्डात देखील त्यांना स्थान नाकारण्यात आलंय. त्यामुळे गडकरी यांच्या भविष्यावर चिन्ह आहेच, पण त्याच वेळी मराठी माणूस आता इथून पुढे कधी पंतप्रधान बनणार यावर देखील मोठं प्रश्नचिन्ह आहे. या सर्व गोष्टीवरून असं दिसतं की यशवंतराव चव्हाण आणि शरद पवार पंतप्रधान पदाच्या खुर्चीच्या अगदी जवळ आले होते, तर शिवराज पाटील चाकूरकर, प्रमोद महाजन, नितीन गडकरी यांच्या नावाच्या फक्त चर्चा होत्या. आता येणाऱ्या काळात कोणती राजकीय समीकरणे घडतात आणि कधी मराठी माणसाच्या गळ्यात पंतप्रधान पदाची माळ पडेल यासाठी अजून तरी वाटच पाहावी लागते असं दिसतंय. अशाच नवनवीन माहितीसाठी आणि राजकीय घडामोडींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा.